जिवे ठार मारण्याचा प्रयत्न आणि जबरी चोरीच्या गंभीर गुन्ह्यात फरार असलेला पाटणकर टोळीचा सराईत गुन्हेगार श्रवण पगारे याला नाशिक शहर पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने नवी मुंबईतून नाट्यमय कारवाई करत ताब्यात घेतले आहे. 7 डिसेंबर 2025 रोजी फिर्यादी आदित्य कांबळे यांना श्रवण पगारे, हर्षद आणि अजय पाटणकर यांनी जॉगिंग ट्रॅक परिसरात ओढून नेऊन बेदम मारहाण केली. अजयने फायटरने वार केले तर हर्षदने पिस्तूल काढून जीवे मारण्याची धमकी दिली आणि फिर्यादीकडील 1200 रुपये लुटून पळ काढला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे माननीय किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील पथक विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले आणि सुनीता कवडे नवी मुंबईतील कामोठे येथे रवाना झाले. आयटॉक्स जिममध्ये सापळा रचून श्रवण पगारेला शिताफीने पकडण्यात पोलिसांना यश आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून यापूर्वीच्या हत्यारबंद गुन्ह्यातही त्याचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे.